रिक्षा चालकाच्या चा चा दिला इशारा याबाबत या मिळालेली अधिक माहिती अशी की रिक्षा चालकाच्या विविध मागण्यांसाठी आज सोलापूर शहरामध्ये रिक्षा चालक व वाहतूक संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने रिक्षा चालकांच्या योग्यता प्रमाणपत्र व विलंब शुल्क व अन्य मागण्याबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे अभिवादन करून सिद्धेश्वर मंदिर पासपोर्ट ऑफिस मार्गे जिल्हा परिषदेतील आंदोलन गेट येथे मोर्चेचे जाहीर सभेत रूपांतर झाले यावेळी माजी आमदार अडब मास्तर व संघटनेचे अध्यक्ष रियाज सय्यद यांच्या समवेत अनेक का पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते हायकोर्टामध्ये फिटनेस चर्चा चालू होती दोन हजार चोवीसला दुर्दैवाने हायकोर्टाने आमच्या विरुद्ध निर्णय दिला निर्णय दिल्यानंतर परिवहन आयुक्तांनी परिपत्रक काढून ज्यांचं फिटनेस नाही त्यांना दररोज पन्नास रुपये दंड आणि ते दंड दोन हजार सोळापासून सुद्धा आकारण्याची धमकी प्रशासनातर्फे आम्हाला देण्यात आलेला तीन लाखाची रिक्षा बँकेच्या हप्त्याकरता दररोज सात आठशे रुपये जातात पेट्रोलकरता काही पैसे जातात त्याच्या जा दुरुस्तीकरता काही पैसे जातात शंभर दीडशे रुपये रोज मिळत नाही त्यातले निम्मे पैसे तुम्ही काढून घेतल्यावर रिक्षावाला कसं जगणार राज्याचा मुख्यमंत्री एक रिक्षावाला आहे त्या अभिमानाने विधानसभेमध्ये सांगितलं मी एक रिक्षावाला आहे तर आज जवळजवळ सोलापुरामध्ये सहा हजार रिक्षा वाला राज्यामध्ये अडीच लाख रिक्षावाले या फिटनेसमुळं संकटात आलेले आज फिटनेस काढायचं असेल तर सत्तर ऐंशी नव्वद लाखापर्यंत कुठनं आणायचे पैसे परिस्थिती फार वाईट आहे रिक्षावाला म्हणलं की सगळेच आमच्या अंगावर येतात ट्रॅफिकवाला येतो आर एवाला येतो पोलीस येतो आमचे सभ्य नागरिक येतात बाकी सगळे येतात आणि रिक्षावालीची सेवा इतकी उत्तम आहे कोणीही सेवा देऊ शकत नाही इतकं सुंदर सेवा पोलिसाला सुद्धा गुन्ह्याचा तपास करता येत नाही आमचे रिक्षावाले करतात अशा रिक्षावाल्यांना जुलमी दंड आकारण्याचा आहे ते तुम्ही वगळा ही प्रमुख मागणे त्या कलेक्टरला भेटणार नाही झालं सोळा तारखेला पांडुरंग आणि रुक्मिणीच्या दर्शनाच्या करता मुख्यमंत्री येणार प्रचंड बंदोबस्त असणार आम्हाला कल्पना आहे कितीही बंदोबस्त ठेवा कितीही लाठ्या चालवा आम्ही छत्रपती शिवाजी महाराजचे मावळे आहेत मुख्यमंत्र्यापर्यंत कसं घुसावं हे आम्हाला माहीत आहे आमचे रिक्षावाले घुसतील मुख्यमंत्र्याला घेराव करून या रिक्षावाल्याचा पन्नास रुपये दंड रद्द केल्याशिवाय मुख्यमंत्र्याला आम्ही सोडणार नाही काय तुरुंगात टाकता टाका लाठ्या चालवता चालवा तुम्हाला काय करायचं करा पण या वेळेला रिक्षावाला रस्त्यावर आलेला त्याला न्याय मिळायलाशिवाय मी मागं नाही